कधी तुम्हाला वाटलंय का की मी सगळं काही करतोय तरीही आनंद मिळत नाही? तर तुम्हाला या पुस्तकाची गरज आहे. The Subtle Art of Not Giving a F*ck. लेखक Mark Manson सांगतो, आपल्याकडे मर्यादित वेळ आणि ऊर्जा आहे, मग प्रत्येक गोष्टीबद्दल काळजी का करायची? तो म्हणतो, जीवनात आनंद नाही तर अर्थ शोधा. आपल्याला नेहमी शिकवलं जातं की पॉझिटिव्ह राहा, पण मार्क सांगतो अपयशालाही स्वीकारा, कारण तिथेच आपली वाढ आहे. कधी कधी आयुष्य बदलण्यासाठी फक्त एक विचार पुरेसा असतो आणि तो या पुस्तकात मिळतो. हे पुस्तक नक्की वाचा आणि कशाची काळजी घ्यायची नाही हे शिका. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली description दिलेली आहे. शिवाय या पुस्तकाचा Review लवकरच आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर येणार आहे, त्यामुळे आत्ताच आमच्या चॅनलला Subscribe करून ठेवा.